तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉग म्हणजे मोटो ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भावांनो आज दाखवणार का तुम्हाला सांगतो. तर हे बघू शकता, हे आपले दोन चिल्ले पिल्ले गोरे भुऱ्या, काय नाव आहे यांचं दोघांचं? दोन
काय माहित नाही.
नाव नाव पण माहित नाही का? तुझेच आहेत ना ते?
अजून तुलेच नाहीत ना.
एकाचं नाव सोन्या आणि एकाचं नाव गोरे.
काय खरं सांग ना, काय भुरे?
अरे मला नको रेडिओ मध्ये घेऊ.
नाही, या एकाचं नाव मी सांगतो ना. एकाचं नाव
तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा यांचे नाव काय ठेवतं दोघांचे दोन. तर भाऊ
एकाचं नाव ति-
अबे तू है कोण तू?
नाव चांगले सांगा, फक्त काय बी सांगू नका.
तिरंगा आणि एकाचं नाव भुईराज होते.
भुरा काय तुझे नाव सांग.
अं, सोन्या आणि मोन्या.
मित्रांनो मी सदा आमच्या रानात आहे बघा, तोंडावर लय सूर्य चमकायला लागलाय, तुम्हाला हे बघू शकता. मोबाईल मध्ये व्यवस्थित दिसत नसेल पण डोळ्यांनी क्लिअर दिसायला. तर मित्रांनो हे बघू शकता आपलं शेत आहे. हे कापूस कसा दिसतोय मला कमेंट करून हे पण कळवा, कारण भावांनो मी कावासाठी सामान्य रानात येत असतोय. हे बघा आपला कापूस आहे. तर मी थोड्याच वेळात तुम्हाला हे आपले गोरे टांग्याला झोपून दाखवणार आहे कसे चालतात काय आज बघायचं मला. पहिला दिवस आहे माझा पण ह्या गोऱ्याकडे यायचा. आणि हे दोन आणि हे बारकाले आहेत आणि इकडे मोठे, मोठ्याच्या जवळ देऊन जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा मित्रांनो आपले दोन मोठे बैल, हेच सर्जन हेच राजा. तर मित्रांनो फायनली आम्ही आता आमच्या बैलगाडीपाशी आणलेली आहेत आमचे बैल चारी पण. तर आता दोन बैलाला चार, आपलं दोन बैलगाडीला चार बैल झोपायचेत. तर ह्यांचं काय नाही मित्रांनो, हे जुने झालेत पण या नव्या बैलाच आपल्याला बघायचंय. आज यांचा सामना करून टाकायचा आपल्याला. नेमकं काय होणार आहे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, फक्त बघा मित्रांनो, मजा येणार आहे ह्यांना पळवायला. तर मित्रांनो मी बैलगाडी झोपून घेतो आता. तर मित्रांनो बघा हे थोडं नवीन नवीन होत असते बघा, थोडी अडवण करतात कारण आता त्यांची अजून बालिश बुद्धी असल्यामुळं जरा चांगली बुद्धी झाल्यावर जरा कन्फर्म होते. हेट अरे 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 पलीकडला अंग सोडून दिलो. हो हो मिळत बसा नाही अण्णा, त्यांना रस्ताच ओळा जरा बिना ओळखीचा दिसायला बघा. अण्णा पलटून बघायची. मित्रांनो आता आम्ही पलटी मारलेली अलीकडला पलीकडं आणि पलीकडला अलीकड. तर मित्रांनो मस्त जुगाड जमले आता. मार युटन मार,
पुढे जाय की तू परत
वापस येते ना ॲट.
वापस नाही वळत वळत नाही.
तर फायनली भावांनो कसं जमलं बघा हे ओके मध्ये सगळा कार्यक्रम. अरे येते ना माझ्या अंगावर.
हट.
हॅट. जोड मित्रांनो खतरनाक चालली. ऐक ऐक ऐक. आता गाडीत बसून एक आपण नजारा बघू मित्रांनो बैलाचा. हो हो मस्त जमाले, बुऱ्या कस जमाले, रस्ता सोडित नाही दोघं.
हम्म.
ओके चालेल बैल. एक आता मित्रांनो उभा एक व्हिडिओ घ्यावा लागेल मला स्टेटस साठी आपल्या नवीन गोऱ्याचा.
होय त्यांना
आता युटर्न मारू. जू जू.
ये इथून नाही वरत.
हो हो जरा लांबून घे, लांबून घे जरा. आपली बारा टायरी, आपलं दहा टायरी.
ट्री. हट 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 हट
दामाने दामाने. ओ हो जमला. <laughs> बघा टन.
ट्र, हट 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 हट.
अरे बुऱ्या मस्त चालतेत गिर.
हम्म.
कसं म्हणतो चालत नाहीस?
चल चल चल. हट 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 ये. हट
हा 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 स्लो मोशन स्लो मोशन. जमला. आता उद्याच रेसला पळवायची तयारी लागली बैल आपली.
ट्र, ये
जमले जमले. जाते ना खांब.
ये हट ए ए हट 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 हट
आर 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 रस्ता सोडू नको तू
हट
भुऱ्या ड्रायव्हर. रस्ता सोडायचा बरं का. पुढं खड्डा खड्ड्यात जाईन बघ. मग तात्याने सांगितलेलं. घे सेम मागव सारखा.
ट्र, ये.
जू
चल हट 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 हट.
खड्डा खड्डा खड्डा.
आता नाही ये.
परफेक्ट जमलं. मस्त चाललेत मित्रांनो बैल आपले. बैले नाही बैल गोरे.
मित्रांनो, जोड कशी वाटली आणि कशी चालली मला कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, अजून उद्या यांना धरून बघू आपण. रोज असाच यांचा आपला रोज ट्रेनिंग घेत चालावं लागेल, कारण आता परफेक्ट झाले का अडचण येणार नाही आपल्याला कुठली पुन्हा पुढे चालून. तर बघू मित्रांनो, रेससाठी सुद्धा चालणारे बैल आपल्याला बनित आले तर बनवू आपण. बुऱ्या बनते का नाही? बनते का नाही? बनते ना? बर बघू. तर मित्रांनो, आता आपल्या दोन्ही बैलगाड्या घरी चालल्यात. आपल्याला ह्या बगीवर यायचंय, मोटरसायकल आपल्याला जायला. तर ह्यो नागराज चालायचं घरी, तर जाऊ द्या, घेतो थांब. तर मित्रांनो, एक रील्स घेतो आपल्या बैलगाडीची आणि भेटतो असेच नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.